आणि त्यावेळेस मैत्रेय ऋषी सांगतात, एक वेळेस सभेमध्ये सगळे बसलेले असताना त्या सभेमध्ये दक्ष प्रजापतीचं आगमन झालं आणि आगमन झाल्यावर सगळेजण आपापल्या जागेवर उभे राहिले. फक्त ब्रह्मदेव आणि महादेव दोघ जण बसलेले, ते उठले नाही. दक्ष प्रजापतीनं चौफेर नजर फिरवली, कोण कोण उठलं, कोण कोण बसलेलं आहे. त्यांच्या लक्षात आलं सर्व ऋषी मुनी देवता उठून उभे टाकलेले आहेत, फक्त ब्रह्मदेव आणि महादेव उठले नाहीत. ब्रह्मदेव तर माझे वडील आहेत, त्यांना उठण्याची गरज नाही, परंतु हा महादेव माझा जावई आहे, माझी कन्याला दिली, जावई हा मुलासारखा आहे, त्याचं काम होतं माझा आदर करावा, माझा सत्कार करावा. उठला नाही. स्वतःला अपमानित वाटायला लागलं आणि मग त्यानं क्रोधामध्ये येऊन बोलायला सुरुवात केली. काय बोलायला लागला, अरे आपल्या देवतामध्ये हा बसलेला महादेव, याची लायकी नाही म्हणजे आपल्या देवामध्ये बसण्याची, आपली इज्जत, आपला जो सन्मान आहे हा सर्व धुळीला मिळवणार आहे. अरे म्हणजे हा माझा जावई आहे, मुलासारखा आहे, हा उठला तर नाही, दोन शब्द सुद्धा बोलला नाही, बसलाय. माझी मृगनयनी कन्या, परंतु ब्रह्मदेवाच्या सांगण्यावरून माझी कन्या याला द्यावी लागली. माझ्या कन्येच्या हा लायकीचा नाही. याचं राहणं पहा, याचं वागणं पहा, याचा अवतार पहा, हा दिसतो कसा, राहतो कुणासोबत, राहतो कुठं, कशाचाच जाडजोड नाही. याला लोक म्हणतात शिवजी आहे, लोक याला म्हणतात पवित्र आहे. शिव म्हणजे पवित्र, याच्यामध्ये कोणता पवित्रपणा दिसतो? पवित्र माणसं स्मशानामध्ये राहत नाही, हा स्मशानामध्ये राहतो. चांगली माणसं चांगल्या माणसाला सोबत ठेवतात, याच्यासोबत भूत प्रेत पिशाच सोबत असतात. अस्ताव्यस्त केस आहेत, गळ्यामध्ये मुंडमाळा, हाडाचे दागिने धारण केलेले. याला नेमकं पवित्र कोण्या गोष्टीमुळे म्हणावं? मेलेल्या माणसाचं चिताभस्म शरीरावर धारण करतो, मेलेल्या माणसाच्या मुंडमाळा गळ्यामध्ये धारण करतो, हाडाचे दागिने धारण करतो, याला पवित्र म्हणावं कसं? अनेक शब्दांनी बोलायला सुरुवात केली, तरी पण महादेव शांत होते. एक नाही दोन नाही, बोलू द्या म्हटले, सासरेबा बोलतायत बोलू द्या. परंतु महादेवांच्या दूताला कुठं सहन होतं? मामच्या स्वामीला बोलतात, आपल्या देवाला बोलतात. नंदी इत्यादी उठले आपल्या जागेवर आणि बोलतायत, अरे दक्ष प्रजापती तुझी लायकी काय, तू कुणाशी बोल? यज्ञ होईल त्या यज्ञामध्ये महादेवाला यज्ञ भाग दिला जाणार नाही. इकडून महादेवांचे दूत, तिकडून दक्ष प्रजापती. महादेवाने विचार केला, इथं तर युद्धाची बारी आलेली आहे, इथं भांडण होण्याची शक्यता, इथून आपण निघून जाऊ. उठले महादेव, निघाले.
महादेव आपल्या कैलास पर्वतावरती गेले, परंतु आपल्या पत्नीला सतीला शब्द नाही काढला की तुझ्या वडिलांनी काय काय शब्दांनी अपमानित केलं म्हणून. दक्ष प्रजापती एवढ्यावर शांत नाही झाला. दक्ष प्रजापतीने विचार केला, महादेवाला आणखी अपमानित करायचे. मग मोठ्या यज्ञाचं आयोजन केलं, ज्या यज्ञामध्ये सर्वांना आमंत्रण दिलं फक्त महादेव सोडून. ज्यावेळेस त्या यज्ञाकरता हरिद्वार विमानाच्या द्वारे हरिद्वारकडे जातो, इंद्रादी देवतांच्या पत्न्यांनी पाहिलं, जिच्या वडिलाच्या घरी यज्ञ आहे ती सती अजून इथंच आहे. हाक दिली, म्हणजे सती तू गेली नाही अजून? म्हणजे कुठं? हरिद्वारला तुझ्या वडिलांनी एवढा मोठा यज्ञ ठेवला आणि अजून तू इथं. सतीला विश्वास बसत नव्हता की माझ्या वडिलांनी यज्ञ ठेवला आणि मला माझ्या पतीला आमंत्रण दिलं नाही. मी तर माझ्या वडिलाची लाडकी लेक आहे, मला का बोलवलं नसेल, माझ्या पतीला का टाळलं असेल? एका मागोमाग एक विमान जायला लागले हरिद्वारकडं आणि सतीचा जीव कासावीस होऊ लागला. माझ्या माहेरी यज्ञ गेलं तर आईची भेट होईल, बहिणीची भेट होईल, वडिलाची भेट होईल, आपल्याला जायला पाहिजे. परंतु जावं तर कसं जावं? आमंत्रण नाही, चिठ्ठी नाही, काही निरोप नाही. परंतु मनामध्ये जाण्याविषयी तीव्र इच्छा जागी झालेली, जायचं आहे, परंतु कसं जावं? पतीला कोण्या मुखानं म्हणावं आपल्याला जायला पाहिजे. महादेवांच्या चरणावर जाऊन प्रार्थना केली. प्रजापतिस्ते ससुरस्य संप्रतम निर्यापितो यज्ञ महोत्सव केला. हे देवादिदेव वामदेव महादेव, यावेळी आपले ससुर म्हणजे तुमचे सासरे दक्ष प्रजापती यांच्याकडे फार मोठा यज्ञ उत्सव चालू आहे आणि हे देवता जात आहेत ना, सगळे तिकडे जात आहेत. मला वाटतं आपणही तिकडे जायला पाहिजे. सगळे पाहुणे रावणे सगळे भेटीला येतील, सगळ्यांच्या भेटी होतील, आपापल्या बहिणीसहित, बहिणी पतीसहित येतील, त्यांच्या भेटी होतील. अनेक प्रकारचे उपहार अलंकार आपल्याला भेटतील भेट स्वरूपामध्ये, आहेर स्वरूपामध्ये, त्याचा आपण स्वीकार करू. महादेवाने सांगितलं काही गरज नाही, म्हणजे तुझ्या आहेराची गरज नाही, तुझ्या भेटीची गरज नाही, तुझ्या कपड्याची गरज नाही, तिथं जायची सुद्धा काही गरज नाही आहे. म्हणजे का? म्हणजे काही आपल्याला आमंत्रण निमंत्रण काही निरोप आहे का? म्हणजे नाही. म्हणले मग कशाला जायचं?